प्रतिष्ठानच्या माध्यमातून आपण मुरबाड कला व क्रीडा महोत्सव साजरा करत असता दोन हजार सव्वीसचा यावर्षी कशा प्रकारचं आपण नियोजन केलेलं आहे?
जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं मुरबाड कला आणि क्रीडा महोत्सव दोन हजार सव्वीस नऊ ते अकरा जानेवारीमध्ये होत आहे. यामध्ये क्रीडा प्रकार पाच आणि कला प्रकार सहा असे विविध प्रकार या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि सर्व या माध्यमातून जवळजवळ आठ ते नऊ हजार विद्यार्थी आणि नागरिकांचा सहभाग विविध माध्यमातून विविध क्रीडा प्रकार, कला प्रकाराद्वारे या ठिकाणी सहभाग आलेला आहे. आणि मोठ्या प्रमाणात सर्वांनीच मुरबाड तालुक्यातील सर्व नागरिकांनी, सामाजिक, राजकीय सर्वच कार्यकर्त्यांनी या ठिकाणी उपस्थित राहावं असं मी आव्हान आणि विनंती या ठिकाणी करतो आहे. या माध्यमातून अनेक कलाकार आणि क्रीडा क्षेत्रामध्ये सुद्धा आपल्या तालुक्यातील नवीन नवीन मुलं त्या ठिकाणी पुढे आलेले आहेत, त्यांना व्यासपीठ त्या ठिकाणी मिळालेलं आहे आणि भविष्यात हा महोत्सव अजूनही मोठ्या प्रमाणात व्हावा त्या दृष्टिकोनातून जनसेवा प्रतिष्ठानच्या वतीनं नियोजन त्या ठिकाणी करण्यात आलेलं आहे.